एकोणीसशे पन्नासचं दशक होतं. एका लहानशा खेड्यात रामू नावाचा एक तरुण कामासाठी शहरात गेला. त्याला एका कापड गिरणीत नोकरी मिळाली. तिथे तीस दिवसाचे चौदा पंधरा तास काम, अपुरा पगार आणि कोणतीही सुट्टी नव्हती. आजारी पडलो तरी पगार कापला जायचा. रामू दमून भागून हताश होऊन आयुष्य जगत होता. एक दिवस त्याच्या गिरणीत कामगार संघटनेनं सभा घेतली. तिथे एका नेत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कामांविषयी सांगितलं. आठ तासांचा कामाचा दिवस, साप्ताहिक सुट्टी, आजारी रजेचा हक्क, महिलांसाठी विशेष सुविधा हे सर्व डॉक्टर आंबेडकर यांनी आपल्या कामगार कायद्यांनी मिळवून दिले. रामूला विश्वासच बसला नाही. त्यानं विचारलं, आपण गरीब कामगार, आपल्यासाठी कोण कायदे करतं? त्यावर त्या नेत्याने एक वाक्य सांगितलं. बाबासाहेब म्हणायचे, श्रमिक देशाचा कणा आहे, त्याला न्याय मिळालाच पाहिजे. त्या दिवसापासून रामू कामगार संघटनेत सक्रिय झाला. त्याने आपल्या हक्कांसाठी आवाज उठवला. गिरणीत सुधारणा करून झाल्या, कामाचे तास निश्चित झाले, सुट्टी मिळू लागली, पगार वेळेवर मिळू लागला. कधी काळी तिरस्कृत वाटणारा रामू आता आत्मविश्वासाने जगू लागला. आणि एक दिवस आपल्या मुलीच्या वाढदिवसाला तेलाचा दिवा लावताना त्याच्या डोळ्यात अश्रू आले. धन्य तो माणूस ज्यामुळे माझ्या घरातला हा दिवा पेटला. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवलेले श्रम कायदे भारतीय कामगार वर्गासाठी अत्यंत क्रांतिकारी ठरले. त्याचप्रमाणे कायद्यांचा सामान्य माणसाच्या जीवनावर कसा परिणाम झाला ही गोष्ट दाखवते. धन्यवाद मित्रांनो. जर ही कथा आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.